हॅलो.
हॅलो.
हा.
गव्हाणे बोलताय का?
हा, बोला, काय झालं ताई?
जय भीम, जया बनसोडे बोलतेय. गव्हाणे आहेत का? त्यांच्याकडे नंबर फोन देताय का?
ताई, माय पोरगा आहे, मी गेली होती, त्यांना माहिती नाही, मी मागतेच माफी तुमच्यापासून.
ताई, असं असतं का हो? तुम्ही त्याच्यावर काय लिहिले? तुम्ही तुमचं मुलगा त्या तुमच्या घरात कोणी पुरुष मंडळी असतील तर फोन द्या.
नाही, त्यांना नाही माहिती हो माय, मी तुमच्यावर पाय पडते, झाली माय गलती, मी गेली.
अहो, कसं असतं, तुम्ही बाबासाहेबांनी लेकरं मारली ना स्वतःच्या पोटची चार चार. हा, तुम्हाला आम्हाला बौद्ध धर्म द्यायला 22 प्रतिज्ञा दिल्या आणि तुम्ही त्यांच्या नावानं जागरण गोंधळ घालता.
हा ना हो माय. हा ना. नाही हो ताई, झाली गलती, मी माफी मागते तुमच्यापाशी.
आणि तुम्ही बाबासाहेबांचे बुद्धाचे फोटो टाकता तुम्ही त्याच्यावर.
नाही नाही नाही, ती पत्रिका छापली ना, ते माणूसनी टाकून दिली ताई, नाही ते आम्हाला बी माहिती आहे, आम्ही बी एवढं कार्य करतात, मी बी बाबासाहेबले मानते, एकच जातचे आहे.
आणि आम्ही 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 म्हणतो विदर्भातली लोक बाबासाहेब बुद्धांच्या बाबतीत प्रामाणिक आहेत, बुद्ध 22 प्रतिज्ञा पाळणारी लोक आहेत आणि तुम्हीच असे करायला लागले तर आम्ही मुंबईच्या बाकीच्या लोकांना काय समजवायचं?
हा. नाही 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 हो ताई, तुमच्यापाशी माफी मागते, झाली मायापाशी गलती.
हा? माफी माग बघा, मी तुमच्या मुलीसारखी आहे, माझ्या माफी मागण्याला काय अर्थ नाही ताई, तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही जे केलंय ना जागरण गोंधळ, त्याच्यावर बुद्ध बाबासाहेब टाकता तुम्ही, त्यांच्या कृपेने ते बाजूला ते काल्पनिक देवांचे फोटो टाकता, तुम्हाला तरी पटतं का मनाला?
हा.
सांगा बरं. हा?
नाही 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 पटलं हो ताई.
हा?
नाही नाही ते नाही नाही, ते काय झालं ताई, ते पत्रिका छापायला मीच गेली होती, माय पोरगा नाही, माय माणूस नाही, त्यांना काय देखा माणूस घरी आहे, गावाला आहे, गावाला काम कार्यक्रम करून राहिले आम्ही, माणूसचे हात मोडला.
तुम्हाला तुम्ही आज तुम्ही सांगा आज
अहो, मी एकली आली, सुरुतले छापले हो ताई, एवढं आई माफी.
नाही नाही, पण याचा अर्थ तुम्ही जागरण गोंधळ घालणार होता, फक्त बाबासाहेबांचा आणि बुद्धाचा फोटो नाही पाहिजे होता, असं तुमचं म्हणणं आहे का?
हा हा हा, नाही, झाली गलती, मागते मी माफी.
म्हणजे जागरण गोंधळ घालायचा होता तुम्हाला, पण बाबासाहेबांचा आणि बुद्धाचा फोटो नको असं म्हणणं आहे का तुमचं?
नाही नाही ताई, तसं नाही ताई, ताई गलत झालं ते.
मग फोटो टाकला, फोटो टाकला म्हणजे फोटो नाही टाकला असता पण आम्हाला जागरण गोंधळ घालायचा असं म्हणणं आहे का तुमचं?
हा. नाही हो ताई, देखा त्याच्यामध्ये अनाड बाई आहे मी, झालं आता, एवढे काही शिकेल नाही आहे, माझा फोटो पाहून गेला.
अहो, शिकेल लोक नाही, जुन्या लोकांनी, अडाणी अशिक्षित लोकांनी पायाला चपला नसताना भाकरी शिळे तुकडं खाऊन बाबासाहेबांबरोबर बौद्ध धम्म घेतला ना. तुम्हाला शिकायची गरज काय? बाबासाहेबांनी बुद्धांना गाणी तर ऐकता, भाषणं तर ऐकता बाबासाहेबांची, लोकांची भाषणं तर ऐकता तुम्ही, तेवढं तर कळतं का वाचायचीच गरज आहे? घरं कोणामुळे मिळाली आपल्याला?
हा
शिक्षण कोणामुळे मिळालं? तुम्ही आता घर कोणामुळे घेतलं?
हा, बाबासाहेबमुळे, हो बाबासाहेबमुळे मुळे
मंदिराच्या बाहेर लोक हाकलत होती, जुहार मायबाप करून पाणी देत होती, तेव्हा आले का कुठले देव?
हो. हा ना ना ना.
आले का तुम्ही सांगा?
नाही नाही आले नाही हो ताई.
मग कोणाला आलं? लोक लेकरं मारावी लागली ना बाबासाहेबाला, तुम्हाला आम्हाला माणूस पण द्यायला.
हा ना ना, तेच ना.
आणि तुम्ही असं परत करत असाल तर किती मोठा तुम्ही बाबासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसताय ताई, तुम्ही सांगा बरं.
नाही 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 नाही, मी माफी मागते, मायवरी झाली गलती आणि तो पत्रिका छापणार नाही गलती केली, आम्ही बी नाही सांगितलं, आम्ही एकच जाताचे आहेत नाही, असं करणार का ताई?
हा?
हा.
आणि कसं वाटतं तुम्ही आम्हाला बघून हे झालं, तुम्ही कसं वाटतं तुम्ही सांगा ना. बाबासाहेबांच्या कृपेने तुम्ही जागरण गोंधळ घालता.
नाही, ते कसं झालं, मान मान त्याचे होता त्याच्यामुळे झालं. ते छापणारवालाची गलती केली ताई, मी तुमचे पाय पडते बाप्पा.
तुम्ही जर तसं काही करणार असाल तर बघा ताई, मी तुम्हाला एक सांगते, तुम्हाला नको असेल बौद्ध धम्म, बाबासाहेब नको असतील तर काय हरकत नाही.
नाही.
बघा, आमच्या महापुरुषाची विडंबना आम्ही काही सहन करणार नाही. तुम्हाला हिंदू महार म्हणून राहायचं असेल, जो काही गोंधळ घालायचा असेल तुम्ही घाला, पण पाया पडते, कृपा करून तुम्ही या महापुरुषांचा अपमान करू नका, त्यांची बदनामी नका करू.
नाही हो माय, करणार नाही ना ताई मी.
लय खस्ता खाल्ल्यात त्यांनी हे सगळं देण्यासाठी.
नाही नाही.
घरं कुठं राहत होती पहिली आपली घरं कुठं होती?
नाही नाही नाही.
वेशीच्या बाहेर होती ना, गावात तरी होती का घरं?
हा ना. हो हो. नाही नाही नाही.
मान सन्मानाचं आयुष्य जगतो ना त्यांच्यामुळे आपण.
हा ना हा ना, तेच ना.
कसं वाटतं तुम्ही सांगा? लोक हसतात तुम्ही आपल्या लोकांना बघून. बाबासाहेब बोलले होते बौद्ध धम्म दिला, एवढा मोठा पवित्र बौद्ध धम्म दिला आपल्याला त्यांनी.
हा ना. हा ना ना ना, खरीच बात आहे ना.
कशाला जगाचा हसू करताय तुम्ही? त्या महापुरुषाची मेहनत तुम्ही वाया घालवताय.
हा ना, नाही ताई, नाही. नाही, मी म्हणते असं झालं बाई, हे एवढं मी बोलते.
ते कोण आहे ते बोलतात तुमच्या बाजूला फोनवर, त्यांच्याकडे फोन द्या.
नका माय, माय पोरगा आहे, गरीब आहे हो ताई, तुमच्या पाय पडते.
द्या द्या, मी काय ओरडत नाही त्याला, द्या त्याच्याकडे फोन द्या.
नाही हो माय, त्यांना माहिती नाही, मी एकली गेली होती पत्रिका छापाले. असं काहीच नाही बोला तुम्ही, झालं माझ्यावर गलती, मी मागून राहिली माफी.
बरं मी काय सांगते तुम्हाला, बघा मला आता तुम्ही एवढी मोठी पत्रिका केली, तुम्हाला अख्ख्या मुंबईकडून इकडून तिकडून फोन येतील, बरोबर?
हा
तर मी तुम्हाला आता ताई बहीण म्हणताय, तुम्ही माफी मागताय, तुम्ही आमच्या समाजाचे लोक आहात, आम्ही काय तुमचे दुश्मन नाही, आपले आहे म्हणून फोन केला.
हा हा
आता एका वेगळ्या जातीच्याने कुणी केला असतं तर आम्ही त्याला फोन केली असती का नसती केली?
हा
मग तुझा धर्म आहे, तुझं तू कर, तुम्ही आमची माणसं आहे की नाही?
हा.
मग तुम्हाला लोक फोन करतील, 10 ठिकाणाहून फोन करतील, तर तुम्ही तसं काहीतरी व्हिडिओ करा.
हो हो. हा
माझा हा नंबर आहे, जया बनसोडे बोलतेय मी मुंबईवरून, तर तुम्ही माझ्या नंबरवर तुम्ही एक व्हिडिओ बनवून पाठवा की आमच्याकडून चुकी झाली, आम्ही असं काही करणार नाही, गलतीने झाले, आम्ही बाबासाहेबाला बुद्धाला मानणारी लोक आहोत, आम्ही असं जागरण गोंधळ करणार नाही.
हा हा हा
असा एक व्हिडिओ बनवून मला पाठवा, मी मुंबईच्या लोकांना पाठवते, नाही तर लय लोक फोन करतील तुम्हाला.
हा. असं आहे का? बरं, मी बोलते हा, मग करून देते. हा
आता मला पाठवा लगेच, नाही तर मला लय लोक फोन करतात, मग खूप फोन करतील, मग तुम्हाला त्रास होईल त्याचा.
हा हा हा
कारण बौद्ध भिक्खूंचा पण फोन येतोय मला, मग ते जळगावचे लोक येतील तुमच्या घरी, तो त्रास होईल ना तुम्हाला.
हा हा हा. हो हो.
जर तुम्हाला त्याचा पश्चाताप वाटत असेल, चुकीचं झालं असं वाटत असेल तर करा, नाही तर काय हरकत नाही.
बरं. हा.
मी तुम्हाला म्हटलं मग ते
नाही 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 हो माय, चुकीचंच आहे, चुकीचंच आहे हो ताई. मी करू.
बौद्ध बनते तुमच्या घरी पाठवते मी जळगावच्या, ते माझ्या बाबासाहेबाचा बुद्धाचा मूर्ती त्यांच्याकडे देऊन टाका, ते नको तुमच्या घरात. मग
नाही नाही, मी आता माफी मागून घेते, व्हिडिओ पाठवून देते हो.
मला लगेच पाठवा ताई. किती वेळात पाठवाल व्हिडिओ?
हा, आत्ताच लगेच.
बरं चालेल. तुमचं नाव काय ताई?
हा, वंदना ताई.
वंदना.
हा
बरं, हा वंदना ताई, ठीक आहे. मला पाठवाल, मला पाठवा आणि मी जयंतीच्या वेळेस जळगावला वगैरे येते तिकडे प्रबोधनासाठी, तेव्हा येईल तुमच्या घरी मी.
हा हा हा, चालेल चालेल, मी पण लगेच.
मला आता व्हिडिओ पाठवून द्या लगेच.
हा, बरं बरं, व्हिडिओ पाठवते मला, मी बोलते. बंद नाही, व्हिडिओ पाठवते, माफी मागेल.